मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसतंय, नातेपुते मोरोची या गावचं आहे आणि बरेच फायनल झालेले आहेत, पण वासराची चर्चा नाही. आपण बघूया वासराचं नाव काय आहे आणि कुठली कुठली मैदानं त्याने केलेली आहेत. काय नाव आहे त्याचं?
वासराचं नाव फौजी आहे.
हम्म.
फौजी.
आता किती दाते?
आता दुसरा झालाय. आता एक अं, पेडगावच्या मैदानच्या स- झाल्यावरती दात लावला त्यानं.
हम्म.
पेडगाव मैदान झालं की दात लावला त्यानं आणि तिथून पुढे मग एक महिना ते दीड महिना आम्ही बसून ठेवला होता.
हम्म.
आणि परत ना एक दोन फेरे दिले आणि परत मग मैदानला काढला, असा पहिल्या मैदानाला गटच पास केला.
हम्म.
आणि अं,
आता किती मैदान झाली त्याची?
आता चालवलं त्याचे आठ मैदान झाले. आठ मैदानला आठ मैदानचं गुलाला पात्र झाला.
हम्म.
आठ मैदान आठ मैदान राहिलाच.
कसा पायरा करता हो? कारण आता आटीच्या आटी मैदानात फायनलचा गुलाल घेतला.
आठी मैदानाला तात्या ड्रायव्हर मोरूची यांनी नि- पैरं केलं होतं आणि त्यांच्याच नियोजनात पळत होता आधी.
हम्म. हम्म.
आता पण त्यांच्याच नियोजनात आहे आणि अं, त्यांचंच नियोजन होतं ते आठ मै- आठी गुलालांना त्यांचंच नियोजन होतं.
हम्म. हम्म. वासराला पळ चांगला आहे म्हणजे.
हो, पळ म्हणजे फु- तळ पण तेवढा आणि पुढचं रान पण तेवढंच आहे. रान सोडत नाही अजिबात सुद्धा.
हम्म. हम्म.
असं म्हणजे कोण दोन्ही खांदी वासरू फिट्ट आणि पब्लिकला फुल पळतं, असा विषय आहे वासरा.
हम्म. मित्रांनो, ती शेडजी पण आहे ती.
नमस्कार.
नमस्कार, तुमचा परिचय सांगा. असू द्या.
माझं नाव आशुतोष नितीन आमले.
हम्म.
मी मुळशी तालुक्यामध्ये आमलेवाडी गोठावड्याला असतो.
हम्म.
आपल्याकडे बंदीच्या आधीच्या काळापासून आपल्याकडे पळणारी बैल आहे. मग आम्ही सेकंदाच्या घाटावर पळायचो. आमचा मूळचा खेळ कसा तसा बघायला गेलं तर सेकंदाचा.
हम्म.
बंदीच्या काळात आमची मुळशी तालुक्यातली लोक जास्त करून अं, इकडे वळाले. त्याच्या आधी मोजकी लोक होती.
हम्म.
बंदी उठल्यानंतर आम्ही पण सेकंदाकडं कमी आणि तीन फेऱ्याच्या मैदानाला जास्ती वळलो. ह्या चार पाच वर्षामध्ये, तीन चार वर्षामध्ये आपल्याकडे चांगली चांगली पळणारी बैल होऊन गेली.
हम्म.
आता आपल्याकडे मॅकडॉल म्हणून बैल आहे घरी.
हम्म.
निंबाळकरांचा सर्जा त्याला पळालेला आहे, मुगावड्याला त्याची फायनल आहे.
हम्म.
त्याच्यानंतर श्यामा आष्टेकरांचा चार वेळा हिंदकेसरी असणारा लकी, त्याला बैल हातात म्हणजे चांगली गाडी पळाली ती.
हम्म.
त्याच्यानंतर मोठ्या भारत बरोबर पण बैल पळायला, असं चांगल्या पायऱ्यांमध्ये पळालेला बैल आहे. त्याच्यानंतर चिमण्या म्हणून एक घरी वासरू तयार केलेलं आहे, मित्राकडूनच घेतलं होतं, तेही चांगलं पळतंय. आता माणिकराव म्हणून बैल घेतला. काय होतं, अं, नव्याने काहीतरी चांगलं पुढं आपण दोन पावलं अजून कसं पुढं जाईन ह्याचा प्रयत्न करत असतो.
हम्म.
तर दरवेळेला एक पाऊल पुढचा बैल घेण्याचा माणूस प्रयत्न करतो. त्याच्या आधी पक्ष म्हणून एक चांगला बैल पळून गेला, अं, म्हणजे पळत होता. आता गेल्या म्हणजे ह्या आता चालूच्या वर्षामध्ये, पावसाळ्याच्या आधीच्या का चालू वर्षामध्ये आमच्या जवळजवळ एक चार पाच क्वार्टर फायनल आणि अं, एक फायनल आहे.
हम्म.
तर त्याच्यातल्या दोन बैला, एका बैलाच्या दोन क्वार्टर फायनल आहे आणि एका बैलाच्या तीन क्वार्टर फायनल आहेत आणि एका बैलाची एक फायनल आहे. त्यात फायनलमध्ये आमचा जो माणिकराव, आता ह्या वासराला फौजीला जो बैल पळला माणिकराव म्हणून, तो दोन्ही खांदे आतला बैल आहे, दोन्ही खांदे फुल स्पीड लावतो.
हम्म. हम्म.
त्या बैलाबरोबर काजवा नावाचं माझ्या मित्राचं आहे, संदीप पैलवान लोखंडे म्हणून ढवळचे अं, चांगले गाडा मालक आहेत. बिनजोडच्या क्षेत्रामध्ये मुंबईवाल्यांच्या वगैरे म्हणजे चांगल्या संपर्कात आणि अं, नावलौकिक असणारी माणसं आहेत, माहितीगार लोक आहेत. त्यांचा असणारा काजवा म्हणून त्यांनी घरचा तयार केलेला अं, कोंडे तो घेऊन आम्ही मुळशीच्या कोंडावळ्याच्या मैदानात राहिलो होतो. तर अं, आपल्या बैलाला दोन पावलं चांगला वाढून पळाला होता म्हणून आम्ही तो खरेदी केला. आत्ता आपल्या बैलांचे नियोजन अं, बापूराव लोखंडे जे फलटण तालुक्याचे उपाध्यक्ष आहे त्यांच्याकडे असतात. अं, बैलांचं नियोजन आमचा बंधू अविनाश आमले, विकी आमले, सागर बेगडे ही पोरं करतात. आणि आता जे मैदान झालं चौधरवाडीला, अं, ओपनचं मैदान नाही आपलं, सॉरी, पेडगावच्या मैदानाला परवा दिवशी दुशाचं मैदान होतं शेट. दुशाच्या मैदानाला आम्ही आमच्या त्या नवीन काजव्याला म्हणजे नवीन वासराला खरेदीच्या चांगला एखादा बैल टाकू बाबा आपण गुलालातला वगैरे असं डोक्यात होते. बापूराव लोखंडेंनी आम्हाला फौजीचं नाव सुचवलं. शेठ ही लोक पण इतकी मा- म्हणजे मा- माणुसकीने म्हणजे कसलाही आम्हाला कुठलाही त्रास न देता एका फोनवर त्यांनी म्हणजे बापूरावांच्या पण शब्दाला मान दिला, आमच्याही माणुसकीला किंमत देऊन एका म्हणजे आदल्या रात्री ठरलं नियोजन आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दोन वासरांची गाडी पळवली शेठ. हा फौजी दुसरा आहे आणि आमचा काजवा आहे दुसराचे, दोन्ही वासरांची गाडी. त्या दिवशी पाऊस पडलेला होता, फाटीमध्ये चिखल होता, पळवायची इच्छा नव्हती पण आवडीने आलो होतो, हिरमोड नको म्हणून आम्ही पळवलो. एवढ्या चिखलात पण गाडी आपली दुसरी उतरली घासून. मग आम्ही विचार केला बाबा ओपनचं मैदान आहे, बाकीच्या गाड्या ताकदीची पळणारी बैल आहेत, आपण दोन्ही वासरं घातलेत, दोन्ही वासरं असून गाडी जर एवढ्या राड्या चिखलात चांगली पळती तर आपण आता आपला बैल त्याला टाकतो तर ह्याला टाकून बघू. मग आम्ही आता हे पण नियोजन आपलं काल दुपारी झालं मला वाटतं शेठ, का काल दुपारी अचानक झालं आपण गाडी पळवायची, माणूस की नाही एक सेकंदात शेट हा म्हणले आणि आम्ही मग आपलं ठरवलं नियोजन, रात्री पावत्या टाकल्या आणि आलो इकडं. आल्यानंतर आता माणिक डावीने पळाला आपला वासरू, दोन्ही खांदी बाहेरून पळतंय आणि चांगलं पळतंय, मग कोणत्याही बैलाबरोबर वासरांबरोबर पण पळतंय आणि बैलांबरोबर पण पळतंय. आम्ही आधीच्या काही व्हिडिओ मागितले नव्हते पण ऐकून होतो, मा- विश्वास ठेवून आम्ही आणि विश्वास तो वासराने आज सार्थक केलाय. सचिन शेट असतील, आबासाहेब असतील, माणुसकीची आम्हाला म्हणजे खरंच हे जाण. आणि आज जी गाडी पळाली शेजारच्या गाड्या चांगल्या होत्या, खालनं गाडी आमच्या डोक्यात एकच होता. आमचा ड्रायव्हर एक नंबर, म्हणजे आमचे दोन दोन तीन ड्रायव्हर फिक्स आहे. माणिक जर असलं ना, सौरभ ड्रायव्हर मांडवीकर आहे, त्याचंही मालक म्हणून नाव लागतं बैलामध्ये, रंगा ड्रायव्हर सुरवडकर आहे, ही दोन तीन माणसं आणि शुभम असेल दिव्याचा, ही दोन तीन ड्रायव्हर आमचे. म्हणजे जर अं, माणिक पळायला असेल तर ती गाडी खालच्या सुट्टीला जर फक्त गाडी निघून गेली ना एका उडीला, तर शेजारी कोणाची गाडी लागू दे, आम्ही खालनं सांगतो गाडी झाली म्हणून. आत्ताचाही विषय तसाच, आम्हाला प्रश्न होता की ब- ब- वासराला जोहाला सण होतोय का नाही, खालच्या जोल्याला वासराने पण चांगली तिरीप लावली आणि एक सारखी गाडी निघून गेली. गाडी शंभर फुटावर गेल्यानंतर मी आबासाहेबांना आवाज दिला, म्हणा डोळे झाका गाडी झालेली आपली एवढ्या विश्वासाने. शेजारची गाडी निम्म्या मैदानात आल्यानंतर गॅस लागला, दोन टांग्याने पुढे आली, रंगाने आयडियाने बरोबर गाडी काढली रंगाभाऊनी. शेवटी हिंद केसरी ड्रायव्हर अनुभव आहे त्याचा दोन वेळेचा.
गाडी काढली शेवटच्या टप्प्याला जवळजवळ एक पाऊण टांग्याने गाडी रंगाने इरशिरीमध्ये काढली. वासराने चांगली म्हणजे चांगली साथ दिली आणि आपलं बैल दोन्ही खांद्यातून पळाला. समाधानी आहे आम्ही.
मित्रांनो, मालक आहेत. मालक, तुम्ही काय करता? व्यवसाय करता का शेती करता?
शेती शेती करतोय.
हम्म.
शेती करून ही आपलं एक नाद म्हणून वस्तू घेतलेली आहे.
हम्म.
हा, चांगली पळायला लागली म्हणून ठेवलेली आहे. आणि आता चांगली स्टॉपलाच पळते. आणि नियोजन करणारा तात्या ड्रायव्हर आहे, मोनू ड्रायव्हर आहे, तेजू ड्रायव्हर आहे आणि सुट्टीला हर्षवर्धन सोळ असतो याला.
हम्म.
आज अं, बाहेर गेल्यामुळे ते आले नाही ते. आणि आता नवीन मध्ये बापूराव लोखंडे चांगलं नियोजन करतात ते त्याचं.
आता वासरू ही कितीची खरेदी आहे पहिली?
पहिली खरेदी पस्तीस हजार रुपयाची होती, बच्चा घेतला होता तो.
नाव घेऊन
हां, माऊली हुंब्यापासलं वासरू आहे. पस्तीस हजार रुपयाला घेतलं होतं, नऊ महिन्याचं वासरू.
हम्म.
पहिल्या मैदानात त्यानं गट पास केला, दुसऱ्या मैदानात आंधळीला तीन नंबर केला. आणि असं क्वार्टरचं चार आहे तर चार फायनल आणि तीन फेऱ्याचं तीन फायनल आहेत त्याचं आत्ता चालू. आणि आज गटपास झालं इथं.
ज्यावेळेस पस्तीस हजाराला तुम्ही खरेदी केली त्यावेळेस त्या वासरात तुम्ही घेताना काय बघितलेलं की ही क्वालिटी बघितली?
चांगली क्वालिटी आहे, करंट वगैरे चांगला असल्यामुळे घेतलं होतं आम्ही वस्तू.
हां.
चांगलं पळ पळलं असं वाटलं म्हणून घेतलं, पण चांगलं पळालं वासरू.
आता किती दिवस झाले या नादात आहे?
आता एक दोन वर्ष झालं आम्ही ह्या नादात आहे.
पहिलीच खरेदी आणि ह्याच्या आधी नव्हतं ना आता.
पहिलीच खरेदी आहे, ह्याच्या आधी नादात नव्हतो, काय नव्हतं.
हम्म.
पहिलाच नाद आहे आणि चांगलं झाले.
आता हा नाद तसा लागत नाही, कुठल्या बैलामुळे नाद लागला?
ते कसं आहे, आमचं जोडीदार अं, हर्षवर्धन सुळ म्हणून आहेत, मोरुचीचं आहेत, तात्या डायव्हर ही ह्यांच्या म्हणजे बैल होती, त्यांच्या संग मैदानावर यायचो आणि त्यांच्या संग बघून बघून आपलं घ्यायचं म्हणून वासरू घेतलंय. वासरू पण तसं पळायला लागलं. आणि अं, ह्यात दोघा तिघांना तात्या डायव्हर, हर्षवर्धन म्हणा, तेजू डायव्हर, मोनू डायव्हर ह्यांना पण सहकार्य चांगलं केलं वासरू घडवायला. सगळं नियोजन हे करते ते. आता बापू ढवळवालेच आहेत का नाही लोखंडे, ते नियोजन करतात. त्यामुळे आता काय अडचणच नाही.
आता नियोजन पण तुमचं चांगलं होतं, त्यांनी बऱ्यापैकी पैरे होते त्यांनी सांगितलं.
हो, होते ते बऱ्यापैकी पैरे. आता हे मुळशी शेट आहेत, एक शब्दावर त्यांना सांगितलं वासरू असं पळते म्हणले आपला बैल ह्याला घालू.
हम्म.
ह्यांना लगेच बैल पण दिला. दोन पहिल्यांदा पेडगावला काजवा म्हणून ह्यांचंच वासरू दिलं, आज माणिकराव ह्यांचाच आहे. घरची गाडी पळाली गत गाडी पळाली.
नाही, इथून पुढे शेटच्याच नावानं आमची गाडी पळणार आहे.
आज काय होतं ऐका, मेहनत त्यांची, आदब त्यांचं, वस्तू त्यांनी घडवली आणि क्रेडिट आहे ते सगळं त्यांचं आहे.
आता
फक्त मैत्री खात्यात आम्ही एकत्र राहणार, नावाचा काय विषय नाही, त्यांची मेहनत आहे, त्यांचं क्रेडिट आहे ते.
मैत्री खात्री शर्यती मैत्रीपूर्व राहणार. शेटचं नाव हा कंटिन्यू राहणार आमच्या वासराला.
आता काय होत असतं, ज्यावेळेस अं, यश मिळत असतं ना, लवकर यश मिळालेलं आहे तुम्हाला, काय जाणवलं लवकर यश भेटलं?
हो
आता बऱ्याच जणांनी यश लवकर भेटत नाही, नवीन नादात पडला आणि सक्सेस.
हो, नवीन नादात घेऊन एक दोन महिन्यात ती अं, पहिला गुलाल दोन महिन्यातच झाला याचा. एक दोनच फेरं टाकलं आणि पांगरी म्हणून गाव आहे, त्या फेरं म्हणून टाकायसाठी आणलं होता पांगरीला, तिथं गटपास केला. आणि दुसऱ्यांदा तात्या ड्रायव्हरनं ते श्रीनिवास रुपनवराची बुलेट घातली त्याला आणि पळशीला तीन नंबर केला, तीन फेरं पळून आपण तिथं.
आता मालक तुम्ही आहेत, तुम्हाला जास्त त्याच्या खाचा खोडा त्याची वैशिष्ट्य माहित आहेत. काय वेगळी वैशिष्ट्य जाणवले वासराची?
नाही काय तसं काय नाही, चांगले वैशिष्ट्य आहे तिथे. एक असं म्हणजे शांत आहे, पळायलाही चांगला आहे.
हम्म. हम्म.
थोडा त्रास दिला त्यांना शिकवताना,
हम्म.
आदतमध्ये लय त्रास दिला त्यानं.
पण आता आदतमध्ये लय त्रास दिला.
आदतमध्ये त्याला एकट्यानं कोणी सोडायचा नव्हता, त्याला तीन चार जण तर लागायचे.
हम्म. हम्म.
मग अं, आमचं सुट्टी मेकर आम्हाला खवळायचे, म्हणायचे तुम्ही असली नाशिकी व्यसन ठेवू नका.
हा.
मग आम्ही काय केलं, अं, एक पंधरा दिवसासाठी आम्ही ती नॉयलनची असते ना, नॉयलनची व्यसन घातली त्याला.
हम्म. हम्म.
मग परत ना ती एका हातावर सुटायला लागला. मग त्याला सुटत सुटत तशी सवय लागली. मग परत ना आम्ही काय केलं, ती व्यसन जास्त म्हणजे जखम करायला लागली नाकाला.
हम्म.
मग ती व्यसन काढून आम्ही परत नाशिक व्यसन ओवली.
हम्म.
मग परत ना आता काय अडचण नाही, आता एका हातावर असं एक एका माणसाने सोडायला.
हम्म.
अशा अडचणीत आमचं सुट्टी मेकर हर्षवर्धन सुळ आहेत.
दोन्ही खांदे तेवढंच.
हम्म.
तर अं, आज ते आले नाहीत, काय त्यांचं म्हणजे त्यांचा व्यवसाय आहे ट्रॅक्टरचा याचा, त्याच्यामुळे त्या येऊ शकले नाहीत आज.
हम्म. हम्म.
आणि त्यांना माहित पण नाही की आम्ही आज मैदानावर आलोय. म्हणजे आम्ही आपलं शेठचा काल फोन आला, आम्ही आपलं सकाळी पहाटेच उरकलं आणि आम्ही तिघंच आलोय आज.
आता आज अ, उजवी खांदी पळाले, खांद नक्की कुठला त्याचा, कुठल्या खांदी जास्त स्पीड लागतं?
दोन्ही खांदी तेवढाच पोहतो आणि तेवढंच म्हणजे पब्लिक दोन्ही साईड साईड पब्लिक.
हम्म. हम्म.
असा मी जरी बाहेर आता आदतच्या ह्याचे पैरे करतो का नाही, तर अं, तो म्हणतो पब्लिकचा बैल कसं, म- मी त्यांना डायरेक्ट सांगतो जिथं पब्लिकला येईल प- तिथं माझा घालतो, असा विषय सांगतो मी.
हम्म. हम्म. हम्म.
जिथं तुम्हाला वाटतंय बाबा माझ माझा वासरू बाहेरनं पळत नाही, मी माझं घालतो बाहेर, असं मी डायरेक्ट सांगतो.
आता मुलाखत बघितली की जे अनोळखी लोक आहेत बैलगाडी मालक, त्यांचा फोन येतील तुम्हाला, पायरा देणार का अनोळखी? कारण तुम्ही नियोजनात असेल तेच नियोजन करतात. अनोळखी जर आला पायरा तर देणार का?
देणार ना शंभर टक्के देणार. त्यांचा बैल जर तशी त्यांची वस्तू जर तशी पळत असेल तर शंभर टक्के आपण देणार, काम नाही देणार आपण, देणार ना.
आमचं शेट आज दुसरं
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट पाचशे नऊशे दोन आणि दुसरा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो सात चौऱ्याण्णव सहा हजार तीन.
मित्रांनो, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि त्यांनी सांगितले जर दुसरा बैल जर चांगला पाहणार असेल तर ते शंभर टक्के देणार आहेत. शेठजींना काहीतरी बोलायचे, काय सांगचं?
नाही, तुम्ही जे विचारलं ना अनोळखी आहे का, तर आता आज आमचं दुसरंच मैदान आहे तसं बघायला गेलं ते. परवा दिवशीच्या मैदानाच्या आधी बघायला गेलं तर आम्ही पण अनोळखीच होतो, पण आम्हालाही माणुसकीने घातला. फक्त बैल पळतो का बघतात आणि लय सहकार्य आहे. पळा उलट चांगलं, तुम्हाला अनुभव चांगला आहे.
मित्रांनो बघा, असे बैलगाडा मालक पण या क्षेत्रात असतात.
हे अजित सुळ पिकअप आहे तर त्यांचं लय सहकार्य आहे. एक फोनवर ते भाडं असो नसो, गाडी एक एका वासरासाठी गाडी घेऊन ती कुठल्या मैदानात येतातच. एक वासरू असलं तरी ते एकटंच वासरू गाडीत घेऊन येणार.
आणि भाड्याचा विषय असा की
भाड्याचा विषय नाही, घरची गाडीच घरची गाडी असले का तर ते कधीच वासरा बाबतीत तर ते भाड्या बाबतीत कधीच काय म्हणले नाहीत. माझं वासरू म्हणून ती गाडी घेऊन येतात फोन केलं.
आपण
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र ह्यालाच म्हणा लागले, सगळ्यांच्या एकोपा येतो, माणसं एकत्र येतात, माणसं जोडलेली असं जसं पिकअप वाले दादा येते, ही मालक आहेत, ही शेडजे येते, ती दादा येते, असं हे बैलगाडी क्षेत्रात फक्त आपल्याला बघायला भेटतं. आपण शुभेच्छा करूया की जसं त्यांची इच्छा आहे मोठ्या पायऱ्यात पळायची किंवा हिंद केसरी व्हायची, अजून मोठी मोठी मैदान करायची, ती वासरू त्यांचं यश मिळवून देईल. धन्यवाद.
धन्यवाद.